ओम ताई.
हो, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थांनी मला खूप म्हणजे आयुष्यात माझ्या खूप माझ्या आयुष्यात म्हणजे त्यांनी बदल घडवून आणला.
द्या मी दोन. हा, बर.
हां, आणि त्यांचा खूप म्हणजे आम्हाला सगळ्याच कुटुंबाला म्हणजे आत्तापर्यंत त्यांचे आशीर्वाद आहेतच. हां, एवढंच.
एखादा तुमच्या जीवनामध्ये आलेली प्रचिती?
आहे. माझ्या मुलीचं लग्न आता खूप म्हणजे त्या जवळजवळ 29 वर्ष तिचं होतच नव्हतं.
बर बर.
हां, मग ते स्वामींच्याच कृपेने पार पडलं, चांगलं मिळाले जावई पण. सगळं छान मिळालं.
अरे वा, छान. स्वामी ओम, छान झाले.
हां, असं.
आजी नमस्कार. आजी, आजी किती वय तुमचं आजी?
जय, नमस्कार. 84.
आजी 84 वय, तुम्ही एवढं धडधाकट आहेत अजून.
आहे स्वामी समर्थ सद्बुद्धी द्या बाबा, सुखी ठेवा.
आजी एखादा तुमचा अनुभव आलेला सांगा की आम्हाला.
बरोबर हा देव स्वामी हो आलेला ना चिकारा.
स्वामींबद्दल एखादा अनुभव आलेला सांगा की आम्हाला.
स्वामी हे सगळे जगाचे मायबाप आहेत, सगळ्यांवर एक कृपादृष्टी ठेवतात. मलाही अनुभव आलेला आहे स्वामींचा. स्वामी चांगले आहात, सगळ्यांना आशीर्वाद देतात. आम्ही मनोभावे त्यांचं दर्शन घेतो, कीर्तन ऐकतो,
एखादा स्वामींबद्दल तुम्हाला प्रार्थना, भक्तिगीत
हो करतो आम्ही प्रार्थना करतो.
एखादं म्हणता का? एखादं थोडं छोटस कडवं म्हणा की मग आजी.
हो हो म्हण के स्वामी समर्थ महाराज की जय. जयाच्या जन जन्म नामार्थ झाला, जयाने सदावास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्म चैतन्य मूर्ती स्वामी समर्थ महाराज की जय.
जय स्वामी ओम. आजी छान वाटलं खरंच.
स्वामी.
आज 84 वय असून पण तुमच्या चेहऱ्यावरती एवढा आनंद आहे, खरंच छान वाटलं. श्री स्वामी समर्थ. नमस्कार काका, रामकृष्ण हरी.
नमस्कार नमस्कार. रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे.
आज स्वामींबद्दल काय सांगताल तुम्ही?
स्वामींबद्दल कसं आहे, आता आम्ही इथं आल्यापासून मी बऱ्याच वेळा स्वामींना मागणी केली.
या की ताई, या.
मी मागितलं तर स्वामी आपलं कसं काम कुठलंही नडवत नाहीत बघा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
काय कधीही या कधी आपण आम्ही कंपल्सरी मंगळवारची या गणपतीबद्दल मी सांगतो, 21 प्रदक्षिणा घालतो.
हो का?
हो, 21 जर मंगळवारी येतो काय. आणि मी रोज मंदिरातून एकदा जातोच, कुठं जरी गेलं तरी, काही झालं तरी मंदिरात गेल्याशिवाय चेन पडत नाही आम्हाला. काय हा बाहेर गावी जरी गेलो, कुठलं मंदिर असेल मग मंदिरात जायचं काय. आणि या गणपतीला जर मंगळवारीचे खोबरं, गुळाचा खडा, ते शेंगदाणे, फुटाणे, आपले हराळी, ते हे जास्वंदीचे फुल, हे सगळं आपलं जर मंगळवारी स्वामीचं, हे गुरुवारी स्वामीला यायचं. काय गेलो का अष्टविनायकला?
अष्टविनायकला तुम्ही गेलेत का? हो का?
हा,
बरं, नाव सांगता येईल अष्टविनायकची? कुठले कुठले?
सगळ्यांचे नाही सांगतो, येत आपलं पद रांजणगाव का ही काय काय आता कसं आहे, तिकडं आपण मागणी केलीच नव्हती, आपण अक्कलकोटला केली.
बर, अनुभव आलाय का तुम्हाला एखादा? केलंच नाही.
हा हा, पण तेच की आपल्या मुलाबद्दल ऍडमिशन तर मी बोललो, पण झालं आपलं काम ते.
स्वामींबद्दल आलाय का एखादी प्रचिती? बर, काम झालं पूर्ण.
हा, काम झालं पूर्ण. हो, हा सुंदर.
अरे वा, सुंदर.
हा, ती गुणवडी 2 किलोमीटर.
कुठून आले तुम्ही काका? तिथनं गुणवडे मधनं आले.
हो, गुणवडीमधनं. हा, छान छान वाटतं आपलं रोज आहे आहे, देव आहे, देव नाही असं नाही, देव आहेच.
छान वाटतं ना? देव आहे ना? नक्की ना?
देव असल्याशिवाय हाय
हा हा,
बरोबर आहे ना?
तेव्हा देव आहे. हा बरोबर.
काही लोक म्हणतात देवच नाहीये.
नाही नाही, देव आहे की.
नाही नाही नाही, देव आहे म्हणूनच सगळं आहे, त्याचं अजिबात काय नाही.
देव नाही कसा?
काय हा, देव आहे म्हणून आहे.
की कोण चालवतंय शरीर आपलं?
देव चालवतो, कोण चालवतो?
भगवंत चालवतोय.
भगवंत कोणी नाही तर त्याशिवाय नाही काय झालं काय?
बरोबर आहे.
हा, कळलं का? आम्ही चला समर्थ जय, मोरया, मोरया.
चला बोला श्री स्वामी समर्थ महाराज की गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
चल पडतो आम्ही.
धन्यवाद सर.
चला येऊ का?
तुमचं नाव सर?
नमस्कार नमस्कार. प्रदीप इनामदार.
काय सांगताल, आज या ठिकाणी स्वामींचं मंदिर आहे, शेजारी गणपती बाप्पांचं मंदिर आहे, आज स्वामींबद्दल काय सांगताल?
हो, हा स्वामींचा महिमा तर सगळीकडे आहेच आहे.
बरोबर आहे,
स्वामींशिवाय काहीच हालत नाही, पानही हालत नाही, असं स्वामींची ख्याती आहे सगळी.
बरोबर आहे सर. नक्कीच. स्वामींचे एखादी प्रसिद्धी आलेली तुम्हाला?
स्वामींची एखादी प्रचिती भरपूर वेळा आलेली आहे. स्वामींची अशी प्रचिती आली की माझ्या स्वप्नामध्ये स्वामी प्रत्यक्षात आले आणि ते म्हणले, कल्याण तुझं 100% होणार आहे, काळजी करू नकोस.
बरोबर आहे.
आणि पदोपदी स्वामींची प्रचिती येतेच.
अक्कलकोटला गेले सर तुम्ही?
हो, भरपूर वेळा.
कसं वाटतं अक्कलकोटला गेलो?
एक नंबर सर.
छान वाटतं ना?
हो,
नक्कीच. जे आता स्वामी बघताय त्यांना तुम्ही काय सांगताल?
स्वामी भक्तांचा तर ओढा वाढतच चाललेला आहे, त्यामुळं त्यांना काही सांगण्याची गरज नाही.
नक्कीच. ते आहे ना, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे आणि हम गया नहीं अभी जिंदा है, हे वाक्य खरंच आहे ना हो?
हा, पाठीशी आहे का? हा, हम गया. खरंच आहे, खरोखर आहे, अगदी एकदम खरं आहे.
जे करतं त्यालाच माहिती.
हो हो हो, त्यांना प्रचिती येते, प्रत्येक क्षणोक्षणी प्रचिती येते त्यांची, त्यामुळे स्वामी आहेतच, स्वामीशिवाय काय.
ओके. गणपती बाप्पा श्री स्वामी समर्थ महाराज की Thank you.
मोरया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
नमस्कार.
श्रावण महिन्यातच अंगारकी चतुर्थी मंगळवारी आलेली आहे आणि अंगारकी चतुर्थी निमित्त आपल्या बारामती सारख्या शहरात गणपती बाप्पा आणि स्वामी समर्थ एकाच ठिकाणी मंदिर आहेत. भाविकांसाठी खरोखर एक चांगला दिवस आहे आज की दोघांचंही दर्शन आपल्या सगळ्या भाविकांना होते.
बरोबर आहे,
त्यानिमित्तानं श्रावण महिन्यात सण, उपवास वगैरे सगळे असतात.
बरोबर आहे.
त्यानिमित्तानं श्रावण सोमवार तिसरा होता आणि अंगारकी संकष्टी लागून असे उपवास सर्वांना.
देव आहे का सर?
हा,
देव आहे?
देव तसं म्हणायला गेलं तर माणसात देव आहे असं माझं म्हणणं आहे.
हा,
मी एक डॉक्टर आहे फार्मसी क्षेत्रातला आणि मी नुकताच बारामतीत आलोय, गेले 2 महिने झालं.
बरोबर आहे सर. अरे वा, welcome तुमचं बारामतीमध्ये सर.
शारदानगरला मी प्राध्यापक. <laughs> धन्यवाद धन्यवाद.
मी हा तुम्हाला प्रश्न का विचारला देव आहे का? काही लोक म्हणतात देवच नाहीये.
नाही, देव नाही असं म्हणता येत.
देव हा बरोबर आहे, देव हा मूर्त स्वरूपात तिथं आहे, पण तुमच्या आमच्या मध्ये देव आहे.
देव हा माणसात आहे, माणसात देव बघितला पाहिजे. हा, सर्वांच्यात देव आहे. आता इथं ही माणसं काही काही भीक मागत बसलेत तर त्यांच्यात सुद्धा देव शोधला पाहिजे आणि माणुसकी काय आहे हे प्रत्येकानं जाणलं पाहिजे.
बरोबर आहे, नक्कीच
माणसात देव बघितला पाहिजे तरच येणाऱ्या पिढीला कळेल हे.
नक्कीच कळेल हे की खरंच की दोन गोष्टी थोड्याशा कुणाला बाबा आपण जाताना समजा कुणी माहित आपल्याला अन्नांचा दोन घास तर खरंच दिलं पाहिजे त्याला.
हा, बरोबर आहे.
काय वाटतं सर तुम्हाला?
त्या बाबतीत तर माझं खूप प्रामाणिक मत असं आहे की अन्नदान हे श्रेष्ठ दान असं म्हणतात.
नक्कीच नक्कीच.
परवाच मागच्या महिन्यात मी आमच्या वडिलांच्या वाढदिवसाला विट्यामध्ये एक संध्याछाया नावाचं वृद्धाश्रम आहे, तिथं सकाळ आणि संध्याकाळचं जवळजवळ 70 लोकांचं जेवण दान केले मी.
अरे वा, अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे.
सर्वश्रेष्ठ दान आहे.
नक्कीच. छान सर, छान, खूप छान वाटलं मला.
धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. धन्यवाद. जय गणेश.
जय गणेश.
नमस्कार सर. सर, तुमचं नाव?
नमस्कार. सचिन शहा.
सर, आज आहे अंगारकी चतुर्थी.
हो.
आणि या ठिकाणी स्वामींचं मंदिर आहे.
हो हो.
तर तुम्ही केव्हा केव्हा दर्शन केलं आता स्वामींचं?
मनात आलं त्यावेळेस येतो.
येता. एखादी प्रचिती वगैरे तुम्हाला आलेली किंवा?
चांगलं वाटतं. आहेच आहे, येते.
काही लोक म्हणतात देवच नाही सर, याबद्दल तुमचं काय उत्तर आहे?
ते मूर्ख आहे.
ते मूर्ख आहेत. अजून काय सांगताल, देव कोणात आहे मग?
सर्वांचाच देव आहे. आपण जे बघेल त्याच्यात देव आहे. देव आहेच, मानलंच पाहिजे.
आहेच ना? नक्की. तुम्हाला काय सांगायचंय मॅडम? नमस्कार.
सांगितलं काही जे सांगायचं ते सांगितलं.
त्यांनी सांगितलं तेच खरं आहे म्हणायचं.
तेच तेच.
आज अंगारकी चतुर्थीबद्दल मी तुम्हाला थोडा प्रश्न, अष्टविनायकला तुम्ही गेलेले गेलेत का? सांगतील का नाव अष्टविनायकची? सर, सांगता येईल?
मयुरेश्वर.
बरोबर आहे, मोरगावचा.
मोरगावचा मयुरेश्वर, सिद्धटेकचा सिद्धेश्वर, रांजणगावचा महागणपती, आपले थांबा सांगतो सगळे.
दुसरा? अगदी बरोबर आहे. पालीचा बल्लाळेश्वर.
थेऊरचा चिंतामणी, पालीचा बल्लाळेश्वर, या गिरिजात्मक, चिंतामणी झाला, महडचा बल्लाळेश्वर, वरद विनायक, आणि झालं की
वरद विनायक. ओझरचा ओझरचा विघ्नेश्वर.
विघ्नेश्वर.
हे सर्व अष्टविनायक तुम्ही केलं?
केलं.
यामध्ये तुम्हाला कुठला अनुभव आला का?
खूप मोठा अनुभव आला. अष्टविनायक झाल्यापासून मी अशा 8 वेळा एक महिना माझे जे काही आवडीच्या गोष्टी वगैरे सोडायचो आणि जे मनात असेल ते आपोआप व्हायचं. हे मी अनुभवले आणि अनुभवतोय. तर माझ्या आता 8 हे झाले. मी आता परत एकदा अष्टविनायक करून परत एकदा 8 गोष्टी असं मागत नाही, पण जे चांगल्या गोष्टी होतात जीवनात ते होतं माझं.
चला, thank you. Shri Swami Samarth. Ganpati Bappa Mangalmurti.
Morya.
Morya.
Thank you sir.